प्रभाग क्रमांक 22 यांची टोटल लोकसंख्या जर पाहिली तर ती आहे 37,369 एवढी. यापैकी अनुसूचित जातीची लोकसंख्या ही 4299 एवढी आहे, तर अनुसूचित जनजातीची लोकसंख्या ही साधारणपणे 771 एवढी आहे. प्रभाग क्रमांक 22 याची जर व्याप्ती पाहिली तर सानपाडा sector 10, sector 11, sector 21, sector 22, sector 23, sector 24, sector 25, Nerul sector 2, sector 4, Juinagar Juipada, Juinagar railway station हे सगळे प्रभाग क्रमांक 12 यांच्यामध्ये येतात आणि सॉरी, प्रभाग क्रमांक 22मध्ये येतात. आणि प्रभाग क्रमांक 22 यांचं जर आरक्षण जर पाहिलं तर प्रभाग क्रमांक 22 अ हा अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक 22 ब हा नागरिकांचा मागास प्रवर्ग महिलांसाठी राखीव आहे. प्रभाग क्रमांक 22 क हा सर्वसाधारण महिलांसाठी आहे आणि प्रभाग क्रमांक 22 ड हा सर्वसाधारण यांच्यासाठी राखीव आहे.